मित्रांनो नमस्कार. आईवडिलांना आणि श्री गुरुदेव दत्तांना वंदन करतो आणि आजच्या या आपल्या व्हिडिओची मी सुरुवात करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण intraday trading मधून कशा पद्धतीने आपण सक्सेसफुल व्हायचं आणि intraday trading मध्ये कुठले असे 5 नियम आहेत की जे पाळले तर आपण intraday trading मधून खूप चांगल्या पद्धतीने प्रॉफिट कमवू शकतो, याच्याबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये डिस्कस करणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचं, जे लोक नवीन आहेत, फर्स्ट टाईम आपल्या YouTube चॅनलवरती आलेले आहेत, तर नवीन लोकांनी लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रांनो हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला खूप महत्त्वाच्या गोष्टी एंडपर्यंत शिकायला मिळतील. तर intraday मध्ये जर आपल्याला सक्सेसफुल व्हायचं असेल तर सगळ्यात पहिला नियम म्हणजे मित्रांनो आपल्याला एका फिक्स क्वांटिटीने trading करावं लागेल. फिक्स क्वांटिटी आणि फिक्स लॉट साईज. कारण काय होतं, बरेच लोक काय करतात, एक ट्रेड मारतात एका लॉटनी, दुसरा ट्रेड मारतात 5 लॉटनी, तिसरा ट्रेड परत एक लॉटनी मारतात, लॉस झाला तर. म्हणजे असं काय होतं, सारखं लॉट साईज आणि क्वांटिटी बदलल्यामुळे मग त्यांचं ज्यावेळेस लॉस असतो त्यावेळेस नेमक्या क्वांटिटी जास्त असतात आणि ज्यावेळेस प्रॉफिट असतो त्यावेळेस क्वांटिटी किंवा लॉट साईज त्यांच्या कमी असतात. मग त्याच्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं, बऱ्याच लोकांना फटका बसतो. त्याच्यामुळे एक लक्षात ठेवायचं, intraday trading करताना आपल्याला आपली लॉट साईज, आपली क्वांटिटी कमीत कमी महिनाभर म्हणजे 30 ट्रेडसाठी आपल्याला काय करायची क्वांटिटी, नेहमी 30 ट्रेडचा रूल लक्षात ठेवायचा. 30 ट्रेडसाठी आपल्याला काय करायची, आपली क्वांटिटी नेहमी मित्रांनो आपल्याला सेम ठेवायची. आणि सगळ्यात महत्त्वाचं अजून एक लक्षात घ्या की दिवसभरामध्ये ओव्हर trading आपल्याला करायचं नाही. शक्यतो तुम्ही एका दिवसाला intraday trading मध्ये एकच ट्रेड केला ना दिवसामध्ये सगळ्यात बेस्ट. आणि जर शक्यच काही लोकांना एक ट्रेडने थांबवतच नसेल तर मॅक्सिमम 2 ट्रेड, लक्षामध्ये 2 ट्रेडच्या पुढे मित्रांनो trading करू नका. कारण 2-3 ट्रेडच्या जर पुढे आपण गेलो तर त्याला sharemarket मध्ये किंवा intraday trading मध्ये आपण ओव्हर trading झालं असं म्हणू शकतो. लक्षामध्ये, कारण काय होतं, intraday म्हणजे काय करायचं आपल्याला, आज घ्यायचं आणि आजच्या आज विकून मोकळं व्हायचं. आणि intraday मध्ये आपण जर आज सकाळी समजा घेतलं 9:15 9:30ला मार्केट चालू झाल्यानंतर आपण ट्रेड घेतला तर 3:30च्या आतमध्ये तो आपल्याला क्लोज करावा लागतो, नाहीतर आपली ऑर्डर ॲटोमॅटिक स्क्वेअर ऑफ होते. नवीन लोकांनी हे लक्षात ठेवा, कारण बऱ्याच लोकांना intraday काय असते हेच माहिती नसतं. intraday म्हणजे काय, आजची आज घेणं आणि आजची आज विकणं. आणि संध्याकाळी मग काय होतं, ॲटोमॅटिक ब्रोकर आपला 3 वाजता 3:15 वाजता आपला पोझिशन ॲटोमॅटिक मित्रांनो कट करत असतो. आता दुसरी intraday trading मध्ये सगळ्यात महत्त्वाचा नियम लक्षात ठेवायचा म्हणजे आपल्याला स्टॉप लॉस आणि टार्गेटचा रेशो आपल्याला एक फिक्स ठेवायचा आहे. म्हणजे स्टॉप लॉस टार्गेटचा रेशो जो असतो आपल्याला तो कमीत कमी 1:1.5 किंवा 2. म्हणजे काय, आपला स्टॉप लॉस जर 1 रुपया असेल तर आपला टार्गेट कमीत कमी 1.5 रुपया किंवा 2 रुपये, म्हणजे दीडपट किंवा डबल असलं पाहिजे स्टॉप लॉस टार्गेटचा रेशोमध्ये, हे लक्षात ठेवा. कारण बऱ्याच लोकांचं काय असतं, स्टॉप लॉस टार्गेटचा रेशो मित्रांनो फिक्स नसतो आणि मग त्याच्यामुळे खूप मोठा प्रॉब्लेम होतो. कारण काय होतं, समजा आपल्याला 50% जरी सक्सेस रेशो मिळाला आणि आपला स्टॉप लॉसचा टार्गेटचा रेशो 1:1.5 किंवा 1.5 किंवा 2 पट असला तरी आपल्याला मित्रांनो नेट टू नेट आपण काय होतो, प्रॉफिटमध्ये जातो. आणि सगळ्यात महत्त्वाचं intraday trading करताना लक्षात ठेवायचा नियम म्हणजे काय, ज्या वेळेस आपण एंट्री घेतो त्याच वेळेस आपल्याला स्टॉप लॉस आणि टार्गेट दोन्ही गोष्टी मित्रांनो लावायच्या आहेत. कारण काय होतं, आपण दिवसभर आपापल्या कामामध्ये असतो, नंतर आपण मार्केट समोर नसतो आणि अचानक मुवमेंट होऊन जाते आणि मग आपली गडबड होते मित्रांनो. लक्षामध्ये मग कधी कधी तो टार्गेट होऊन पण जातं, मग परत मार्केट खाली येतं, मग आपल्याला ते तेवढा प्रॉफिट मिळत नाही, किंवा कधी कधी मार्केट स्टॉप लॉस हिट करून किंवा खूपच खाली जातं. त्याच्यामुळे ज्या वेळेस intraday trading मध्ये आपण ट्रेड घेतोय त्याच वेळेस आपली ट्रेडमध्ये जर एंट्री झाली, झाल्या झाल्या लगेच आपल्याला स्टॉप लॉस आणि टार्गेट ह्या दोन्हीही गोष्टी मित्रांनो ॲट अ टाईम लावायच्यात. आणि हे जर आपण फॉलो केलं नाही मित्रांनो, 2, 4, 5 ट्रेडमध्ये प्रॉफिट होईल, पण एक ट्रेड तुम्हाला असा येईल की मार्केट तुमचे सगळे झालेल्या ट्रेडचे पैसे मित्रांनो घेऊन जाईल आणि मग आपल्या हातामध्ये पश्चातापाशिवाय दुसरं काहीही राहणार नाही. आलं लक्षामध्ये? तर दुसरा नियम काय, आपल्याला स्टॉप लॉस टार्गेटचा रेशो मेंटेन करायचा आहे आणि ज्या वेळेस आपण मार्केटमध्ये एंट्री घेतोय त्याच वेळेस आपल्याला स्टॉप लॉस पण लावायचा आहे आणि टार्गेट पण लावायचे आहे. दोन्ही सुद्धा आपण एकाच वेळेस मित्रांनो एंट्री केल्या गेल्या लावू शकतो. आणि हे सगळं व्यवस्थित शिकून घ्या. जे लोक नवीन आहेत शेअर मार्केटमध्ये प्रोफेशनली ट्रेड करा, प्रोफेशनली शिका. मित्रांनो आपला 3 महिन्याचा master in trading and investment नावाचा course आहे, मास्टर course. त्याच्यामध्ये intraday trading, future option, technical, fundamental सगळं एकदम डिटेलमध्ये शिकवलं जातं. त्या आपल्या मास्टर कोर्सची लिंक मी व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, किंवा आपला 70 57 10 10 10 हा आपला मोबाईल नंबर आहे, मोबाईल नंबर सेव्ह करून ठेवा आणि मित्रांनो त्या नंबरला लगेच तुम्ही कॉल करून आपल्या कोर्सेसविषयी माहिती घेऊ शकता. आता तिसरा नियम मित्रांनो intraday trading चा काय, trade with discipline, no emotions. म्हणजे काय की बाबा आपल्याला intraday trading करत असेल मित्रांनो तर डिसिप्लिन हे खूप महत्त्वाचं आहे. कारण काय होतं, विदाऊट डिसिप्लिन जर आपण ट्रेड केला, आपल्या जर भावना शेअर मार्केटमध्ये जर मध्ये आल्या तर मित्रांनो खूप ट्रेडर म्हणजे 90% intraday ट्रेडर हे लॉसमध्ये आहेत आणि 10% ट्रेडर मित्रांनो प्रॉफिटमध्ये आहेत. का? तर लोकांना त्यांच्या इमोशन्सवरती कंट्रोल करता येत नाही. म्हणून आपल्याला काय करायचं आहे, डिसिप्लिन जर तुम्ही शिकले ना मार्केटमध्ये intraday trading मध्ये मित्रांनो तुम्ही 100% प्रॉफिटमध्ये राहणार. पण डिसिप्लिन जर मार्केटमध्ये नसलं तर मग intraday ट्रेडर काय होतो, लॉसमध्ये जातो. त्याच्यामुळे तिसरा महत्त्वाचा नियम लक्षात काय ठेवायचा आहे की trade with discipline, no emotion. भावनांना आपल्याला intraday trading मध्ये मित्रांनो आडमध्ये येऊन द्यायचं नाही. आता चौथा महत्त्वाचा नियम, जसं मी तुम्हाला म्हटलं की तुमचं 30 ट्रेडसाठी तुमच्या काय झालं पाहिजे, क्वांटिटी फिक्स असल्या पाहिजे. तसं आपल्याला कमीत कमी 30 ट्रेडसाठी एक स्ट्रॅटेजी आपली फिक्स असली पाहिजे. सक्सेसफुल आपली एक स्ट्रॅटेजी बनवून घ्यायची, एक आपलं टेक्निक, एक थीम आपली बनवून घ्यायची की जेणेकरून त्याच पद्धतीने त्याच स्ट्रॅटेजीवरती आपल्याला काय करायचं मित्रांनो, आपल्याला 30 तरी कमीत कमी ट्रेड सेशनला आपल्याला काय करायचं आहे, त्या स्ट्रॅटेजीवरती काम करायचं आहे. आपल्या मास्टर कोर्समध्ये आपण चार स्ट्रॅटेजी शिकवतो, 4 सेटअप शिकवतो. Intraday trading setup, swing trading setup, positional trading setup आणि लॉंग टर्म डिलिव्हरी सेटअप. ह्या मास्टर कोर्समध्ये ते असेच सेटअप आहेत मित्रांनो, खूप पॉवरफुल सेटअप आपण अनुभवाने बनवलेले आहेत. त्याच्यामुळे ज्यांना प्रोफेशनली शिकायचं आहे trading, इन्व्हेस्टमेंट आणि प्रोफेशनली मार्केटमध्ये जायचं आहे त्यांनी मित्रांनो आपल्या मास्टर कोर्सला नक्की एकदा तुम्ही शिकून घ्या. तर चौथी स्टेप आपली काय मित्रांनो, नियम काय आहे की सेम स्ट्रॅटजी सेम सेटअप कमीत कमी 30 ट्रेडला वापरायचा.
लोक काय करतात, मध्येच ह्या स्ट्रॅटर्जीवरती काम केलं, उद्या त्या स्ट्रॅटर्जीवरती काम केलं. एकच गोष्ट मित्रांनो बघा, कुस्ती जिंकायची असेल ना तर आपल्याला 100 डाव शिकायची काहीच गरज नाही. एकच डाव तुम्ही जर एकदा परफेक्ट केला ना मित्रांनो तर तुम्ही समोरच्याला 100% हरवू शकता. आणि सेम intraday trading बाबतीत सुद्धा तसंच आहे. एक स्ट्रॅटर्जी आणि एक आपल्याला डिसिप्लिन आणि सगळ्यात महत्त्वाचा पाचवा नियम म्हणजे एकच स्क्रिप्ट. पाचवा नियम म्हणजे काय, same script at least for 30 trades. जसं म्हटलं की कमीत कमी 30 ट्रेडसाठी आपल्याला सेम स्क्रिप्ट, एकाच स्क्रिप्टवरती काम करा. लोक काय करतात, सारख्या सारख्या स्क्रिप्ट बदलतात, सारख्या सारख्या आपल्या strategies बदलतात, सारख्या सारख्या आपल्या क्वांटिटी बदलतात, डिसिप्लिन ठेवत नाही. आणि ह्या सर्व गोष्टींमुळे एकंदरीत काय होतं, intraday ट्रेडर हा मित्रांनो लॉसमध्ये जातो. आत्ता आपण हे जे 5 नियम पाहिले, हे 5 नियम जर तुम्ही मित्रांनो फॉलो केले तर intraday ट्रेडिंगमधून आपण खूप पैसा मित्रांनो कमवू शकतो. चांगले ट्रेडर, प्रोफेशनल ट्रेडर सुद्धा मार्केटमध्ये आहेत की जे डिसिप्लिन ठेवून मित्रांनो काम करतायत, पण असे फक्त 10% लोक सक्सेसफुल आहेत intraday ट्रेडिंगमध्ये. त्याच्यामुळे आपल्याला प्रोफेशनली शिकून व्यवस्थित स्टेप बाय स्टेप डिसिप्लिन ठेवून जर काम केलं तर intraday ट्रेडिंगसुद्धा आपल्यासाठी एक चांगला इन्कम सोर्स मित्रांनो होऊ शकतो. आणखीन दुसरी महत्त्वाची मित्रांनो तुम्हाला बातमी मला सांगायची की जसं आपण trading इन्व्हेस्टमेंटमधून तर मार्केटमधून पैसे कमवतोच, पण दुसरी म्हणजे बिझनेस करून सुद्धा मित्रांनो तुम्ही आपल्या भारती ग्रुपसोबत मित्रांनो फ्रँचायझी घेऊन आपल्या भारती ग्रुपचे चॅनल पार्टनर बनून मित्रांनो माझ्यासोबत तुम्ही व्यवसाय सुरू करू शकता. आपल्या भारती ग्रुपचे तुम्ही जर पार्टनर झाले तर तुम्हाला 6 व्हर्टिकलमध्ये आपल्याकडे मित्रांनो फ्रँचायझी मिळते. आपण sharemarket कोर्सेस आहेत, आपल्याकडे बिझनेस ट्रेनिंग, IPO consultancy आहे, आपण रिअल इस्टेटमध्ये काम करतो, भारती रिसॉर्ट अँड हॉलिडेज मित्रांनो आहे आपलं, त्याच्यानंतर मित्रांनो आपलं मीडिया मार्केटिंग आहे, आपलं सॉफ्टवेअर आहे. तर अशा 6 व्हर्टिकलची फ्रँचायझी मित्रांनो तुम्हाला एकत्र भारती ग्रुपची तुम्हाला फ्रँचायझी मिळते आणि तुम्ही माझ्यासोबत मित्रांनो व्यवसाय सुरू करू शकता. तुम्हाला प्रॉपर फ्रँचायझीसोबत आपल्या भारती रिसॉर्टला बिझनेस ट्रेनिंग दिलं जातं. 2 दिवस तुम्हाला कशा पद्धतीने काम करायचं आणि कशा पद्धतीने पुढे जायचं हे सगळं ट्रेनिंग मित्रांनो तुम्हाला प्रोव्हाइड केलं जातं. तर फ्रँचायझीची लिंकसुद्धा मी व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ज्यांना व्यवसाय सुरू करायचा आहे भारती ग्रुपसोबत मित्रांनो माझ्यासोबत नक्की तुम्ही फ्रँचायझी घेऊन बिझनेस स्टार्ट करा. तुमचा एक नवीन इन्कम सोर्स तुमचा पार्ट टाईममध्ये फुल टाईममध्ये सुरू होईलच, पण आपली फ्रँचायझी घेतल्यानंतर तुमच्या एक्झिस्टिंग व्यवसायाला म्हणजे जे लोक आता बिझनेस करतायत त्यांच्या व्यवसायाला सुद्धा मित्रांनो आपल्या भारती ग्रुपची फ्रँचायझी घेऊन फायदा होऊ शकतो. कारण आपल्याकडे असं ट्रेनिंग मिळतं, बिझनेस ट्रेनिंग, की तुम्ही आपल्याही सोबत काम करू शकता आणि तेच सेम ट्रेनिंग तुम्ही तुमच्या बिझनेसला देखील मित्रांनो अप्लाय करू शकता. आलं लक्षामध्ये? आणि जे लोकांनी अजूनपर्यंत आपला सक्सेस सिक्रेट course केलेला नाहीये मित्रांनो, माझा 2 दिवसाचा सक्सेस सिक्रेट प्रोग्राम आहे, success secret of business and life, म्हणजे जीवनामध्ये आणि व्यवसायामध्ये यशस्वी होण्याचे रहस्य, असा 2 दिवसाचा प्रोग्राम मित्रांनो मी डिझाईन केलेला आहे. आणि हा प्रोग्राम येणाऱ्या शनिवारी रविवारी, पुढच्या शनिवारी रविवारी आपल्या भारती रिसॉर्टला मित्रांनो होणार आहे.
लक्षामध्ये आता ह्या सक्सेस सिक्रेटमध्ये म्हणजे मी आतापर्यंत ज्या टेक्निक यूज केल्या, ज्या स्ट्रॅटजी यूज केल्या बिझनेससाठी, आपल्याला मार्केटिंग strategies, आपल्या ब्रँडिंग स्ट्रॅटजी आणि IPO कसा लॉन्च करायचा, आपली कंपनी आपण 100 कोटीपर्यंत 1000 कोटीपर्यंत टर्नओव्हर पुढे जाऊन कसा घेऊन जाऊ शकतो, ह्या सगळ्या गोष्टी मित्रांनो आपण व्यवस्थित त्या कोर्समध्ये शिकवतो. मागच्या कोर्समध्ये आलेले लोक म्हटली की सर अशा हे जर सक्सेस सिक्रेट course आम्ही 5 वर्ष 10 वर्ष आधी जर केला असता ना सर, तर आमचं लाईफ वेगळ्या लेवलला असतं. तर मित्रांनो विथ फॅमिली सोबत, फॅमिलीला सोबत घेऊन या, हजबंड वाईफ एकत्र या आपल्या सक्सेस सिक्रेट कोर्सला. आणि 10-12 वर्षाच्या वरती जर मुलं असतील तुमची तर त्यांनाही नक्की घेऊन या, कारण मित्रांनो मुलांच्या डोक्यामध्ये जर आत्ताच जर विचार गेला आपल्या फॅमिलीच्या डोक्यामध्ये सक्सेस होण्याचा, तर त्यांचा सपोर्ट आपल्याला खूप चांगला होतो आपल्या बिझनेससोबत आणि मित्रांनो आपल्याला पुढे जाऊन त्याचा खूप चांगला बेनिफिट मित्रांनो होत असतो. तुम्हाला नवीन कुठल्या टॉपिकवरती व्हिडिओ पाहिजे एकदा मला तुमचा टॉपिक चॅटबॉक्समध्ये कळवा. आणि मित्रांनो व्हिडिओ जर आवडला असेल तर एकदा मला यस अशी नक्की चॅटबॉक्समध्ये कमेंट करा. परत भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.